हो बघ काय भारी कुत्रा आहे. कुत्रे असेल इथं.
कुत्रे होते.
त्याच्यामध्ये कोंबड्या ठेवल्या. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चालू आहे आपण चिंबोऱ्या पकडायला. ते पण कशाने माहिती आहे, पाराईने आपण बिलं उकरून चिंबोऱ्या पकडणार आहोत. आणि आपल्यासोबत आहे कैलास आहे, इकडे बघा, इकडे आहे कैलास आहे आणि पाठीमागे आहे निनाद. तर भरपूर दिवसांनी आहे ना बिलं उकरायला जातोय, कारण ह्या टायमाला खेकडे पण भरपूर आतमध्ये गेलेले असतात. त्यासाठी आपण पाऱ्या आणल्यासोबत, पाऱ्याने उकरून ती बिलं काढणार आहोत आपण. तर चला नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला पटकन आहे ना जवळपास पोहोचलो आपण नदीच्या. समोर दिसते नारळीची बाग आणि इथेच आहे खाली नदी. नदीचं पाणी पूर्ण आटलं रे. बिलं उकरायचे असतील ना तर पाणी असंच पाहिजे. आपण इथून बघून येऊया. आपल्याला एक बिल भेटलाय, तो आपण बिल पॅक करू. त्यासाठी आपण पहिला पाला काढून घेतलाय, कारण बिल पॅक करायला भरपूर पाला लागतो. पहिले आहे ना आपण एक बिल भेटलाय, तो खोदायसारखा एकदम नाही आहे, तर तो बिल आपण पॅक करू, कारण आणि वरती जायचं आपल्याला चिंबोऱ्या पकडायला. तोपर्यंत इथं 2 तास बरोबर होत आहेत बिल काढायला. 2 तासाने आपण बिलं काढणार आहोत. तर पहिला पॅक करून घेऊया पटापट. बापरे, पायाने बघा काय गार आहे. हा बघा इथं बिल गेलाय. मोठ्या साईजची खेकडी असू शकते याच्यामध्ये. जास्त पाला घेतला. एक बिल पॅक केला आपण. चला आपल्याला बघा इथं एक बिल भेटलाय. ह्याच्यामध्ये खेकडी आहे ना चांगली असू शकते, कारण बिल चांगला गेलाय. खाली भरपूर उकरायला लागेल.
मग राकेशदा पाला टाकल्यावर किती टायमाने यायला लागतं?
आपल्याला 2 तासांनी बिलं काढायची आहेत.
असं चालेल.
हां, कमीत कमी 2 तासांनी काढू, कारण अजून टाईम लागतो त्याला खेकडी भेटायला, पण आपण 2 तासांनीच काढू. पाल्याला वास पाहिजे. म्हणजे खेकडी कशी गुदमरते आणि बिलावर येऊन बसते. असे मागच्या व्हिडिओमध्ये आपण भरपूर खेकडे पकडल्यात, तर तुम्हाला बघायचे असेल ते व्हिडिओ खाली लिंक दिलेली आहे, तर नक्की चेक करा. माती पण इथं बरोबर नाही.
आणि ह्या अडचणीत आहे ना एक चांगला बिल गेलाय. तो एकच आहे कैलास बिल. बघ कसा गेला पहिला. खोल गेला असला ना तर आपण तिला पॅक करू बिल.
त्यांच्या बिलांमध्ये बेडूक पण जातात ना, तर मला जाम भीती वाटते त्या बेडकांना.
हा नाही, बेडूक असेल ना तेवढा, तेवढी खेकडी असते मोठी. लागेल तो बिल. खेकडी वर बसली असेल बघा. वरती कसा काय बिल आला?
उलटा फिरला इथं.
फिरला इकडं?
इकडे नाही.
नाही, खेकडी इकडे हात घाल तू. खेकडी मध्येच आपल्या दोघांना लागेल. घे.
मला थोडासा इकडे खोदू दे हो, पुढं यायला.
इकडं बिल आला ह्या साईडला. तिकडूनच मोठा बिल आहे, घे घाल.
खेकडी पकडायला पण जाम मेहनत लागते इकडे.
नाही, इकडं नाही आलं खेकडी. इकडं पाणी आलतोय पण खेकडीचा बिल तिकडे गेला अजून.
कुठं?
त्या साईडला गेला मग तिकडे गेला, इकडे नाही, खाली आहे.
हो रे, आईला हा बघ इथं आले बघ, इथं आले, इथं एवढ्या भागात.
हा खेकडी इकडे कसं वाट
तुला इथं पुढं आता बिल घालायला लागेल, पाडायला लागेल थोडं.
इकडं बिल पाडायला लागेल तर दे मला ही दे, कोयती दे, पारे दे. कोयती पाहिजे ते आता.
कोयतीच बघत होतो मी, इकडे बायकोनी फाट्या नव्हत्या गेली ती.
खेकडीचा बिल इकडं आलाय.
इथं एवढ्या भागात पड.
इथं माराय पण नाही, माराय पण नाही भेटत हो. तिकडं मारा भेटेल तुला?
इकडनं इकडनं आस्ते आस्ते घेतो घे खोद.
काय
चिंबोरी असली तर चांगलंच मोठी असेल रे.
तिकडे गेलं पुढं. खेकडी असली ना चांगलीच मोठी असेल. इकडं पाणी हलतोय.
कुठं?
इकडं तिकडं समोर
तिकडे हलते ना पुढं. इकडे लांब ते नारळीचे पण हे आले मोलकुंडी.
वरच्या साईडला आली ना बिल, त्या साईडला होता तिकडं पलीकडं. हे बघा चांगलीच मस्त साईज भेटली आपल्याला.
हा
बिग साईज, कडक साईज भेटली. भरपूर उकरलेली इकडून तिकडून. दे इकडे ठेव, तिथं देऊ. इकडे पहिलीच आहे ना, चांगलीच बोनी झाली.
कोणी झाली?
चला.
बिल बघा कसला गेलाय निस्पाट. चांगलीच आहे ना, मोठ्या साईजची खेकडे असू शकते ह्याच्यामध्ये. जाम खोल गेला बिल. हा तुम्ही बघू शकता इकडे एक ट्रॅप लावलेला आहे, एक साडी लावलेली आहे. हे मित्रांनो मासे पकडण्यासाठी आदिवासी लोकांनी इकडे हे केलं आहे. कारण का माहिती आहे, इकडे बघा हा जो पाणी चालला आहे ना खाली, पहिला पाणी भरपूर लेवलला जायत होता, त्याच्यामुळे हा लावलेला आहे. जेवणीकरून उतरणीचे मासे आहेत ना इकडून यायचे आणि असे म्हणजे उतरताना आहे ना ह्याच्यामधून चढून ह्याच्यामध्ये कपड्यामध्ये साठायचे. या अशी एक टेक्निक होती. भरपूर मासे असे पकडतात इकडची लोकं. कैलासला भेटलं तिकडेच बिल, चांगलाच मोठा असेल बिल.
बिल असेल मोठाच.
पॅक करायला लागेल हां,
<laughs> चिंबोरी पण चांगलीच असेल पण ती
पॅक करू.
इकडे पण तुम्ही चालते
नाही
दगडे कोणी एवढ्या क्वालिटी.
बिल गेलाय ना, बिल एकदम मोठा गेलाय, पूर्ण हात जाईल एवढा बिल गेलाय. तर आपण हा पॅक करून ठेवू. पाला भरपूर लागेल ना.
बिल पॅक करून घेते अखेर. तिसरा काय चौथा बिल असेल तर?
चौथा आहे ना आपला.
चौथा बिल पॅक.
बिल पॅक करून घेतलेत आपण. आणि आता इथून आहे ना आपल्याला 2 तास थांबायला लागेल. आणि टाईम पण भरपूर झाला, आता 5 वाजले. बिलं पॅक करीपर्यंतच आहे ना 5 वाजले. तर अजून इथून 2 तास म्हणजे बहुतेक कालोख होईल, तोपर्यंत नाही थांबणार. जेवढा लवकर कालोख व्हायच्या आतच आपल्याला जायला लागेल. तर बघू जेवढा टाईम भेटेल तेवढा चांगला आहे. म्हणजे खेकडे कसे गुदमरतील आणि बिलावर येऊन बसतील. कैलास आणि इकडं निनाद. निनाद कसा डान्स करतो भारी रे. मला वाटलं नाचायला सुटला का काय.
बसलेलं जावं ना, मग उठायला पाहिजे ना.
हा बघा इथं बिल आपला. टाईम तर नाही झालाय तरी पण आपण ट्राय करतोय मस्त. टाईम नाही झालाय अजून, 1 तास तरी जास्त पाहिजे होता. धर निनाद, टाईम अजून घालवायला पाहिजे होता. एक अजून आहे ना 1 तास तरी घालवायला पाहिजे होता निनाद. मग आपल्याला खेकडे एकदम परफेक्ट भेटले असते. पॅक झालेला आपली तर चांगली जाडी असेल. टाईम परफेक्ट नाही झालाय.
टाइमच नाही भेटली एक बारीक पण आहे ना बघा, पूर्ण गुदमरले पण नाही, आत्ताशी बाहेर आलेली बहुतेक. हे बघा पूर्ण लूल पण नाही झाली, कारण पाहिजे तेवढा टाइम नाही भेटला खेकडीला, तरी बरी भेटली. पाहिजे तेवढा टाइम नाही भेटला, नाही तर पूर्ण गुदमरली असते. आपल्या दोन झाल्या. चल आता असली तर मोठी असेल. पाटावर बिला काढतो रे आपण.
गुदमरलेत नाही अजून खेकडे. बापरे, केवढा आतमध्ये शिरलाय बघा राखेत.
अजून नाही रे, चांगली बिलं फुकट गेली. हा इथं
मोठे
लय बारीक आहे.
मस्त आहे.
ही बघा, म्हणजे ही पण पूर्ण पॅक नाही झाली. ही बघ, हिला पण अजून भरपूर जोर आहे. म्हणजे आत्ता अजून आहे ना टाइम परफेक्ट झालाच नाही अजून, भरपूर टाइम, अजून एक तास तरी जायला पाहिजे होता. तीन चिंबोऱ्या भेटल्या. चला बघ हिला. काल आहे ना आपण आलेलो ना तेव्हा निनाद होता सोबत, आज आविष्कार आलाय. कारण काल आपल्याला टाइम नाही पुरला ती खेकड्यांची बिलं पॅक करायला, तर आपण परत आलो. तर आपण दुसऱ्या दिवशी आलो परत. आणि हा एक इथं बिल आहे आपला कालचा झालेला. तर हा बिल आहे ना परत पॅक करू आपण, कारण खेकडी त्यात मोठ्या साईजची असेल. भरपूर मोठा बिल गेलेला. मध्ये आहे ना हा झाडाखाली भरपूर बिला गेली आणि कैलास तुटला ना झाड. हा एक आपल्याला बिल भेटलाय ना, एकदम जबरदस्त बिल आहे. बापरे, चांगलाच खोल गेलाय. ह्याला पण पॅक करू.
चावली.
हाय रे, चांगलीच चावली. आता तो आंगडा कसा काढशील? दोन हाताने काढ. अरे
पकड इथं.
चांगलीच आहे, बरी साईज आहे. तू एकदाच फास हात आई बा आलेली. तू हात फास घालतोस ना म्हणून कैलास जाते. हात जाम फास घालतोस मी चावते पटकन. गेले हात.
एवढी पण नाही मोठी.
हाय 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 दूर. भेटले रे, मस्त साईज आहे. केलेत बिला पण आहेत ना, तीनच पॅक केलेत, जी काल आपण राहिलेली ती. तर बघूया अजून एक दीड तास थांबू, त्याच्यानंतर ती दीड तास जास्त थांबू. आज काल लवकर काढी बिलं, बघूया आपल्या खेकड्या भेटतात काय. चला, झाले एक तास जास्त झालाय, पण पॅक केलेत ना ते काढून घेऊ. चला बघू काढून. हाय रे, हा हाय खेकडी.
हाय.
का पाला आपण बरोबर चोंदलेला ना, त्याच्यामुळे ती खेकडी भेटेल आपल्याला. एक पक्का चांगलीच मोठी साईज भेटली, कडक साईज भेटली.
आईला चांगलीच आहे.
चला चला मित्रांनो, फायनल चाललो घरी. आपली दोन कालची बिलं आज पण फुकट गेली, कारण त्यांना आहे ना भरपूर टाईम, मला असं वाटतं भरपूर टाईम पाहिजे, कमीत कमी 3 तास तरी पाहिजे, तर त्या खेकड्या भेटतील. तर नंतर आपण कधीतरी येऊ आणि अशीच एक टेक्निक वापरू आणि भरपूर अशा खेकड्या पकडताना दाखवू. तर चला, काल आपल्याला काहीतरी, काल किती भेटल्या कैलास आपल्याला? 2 ना?
काल 3.
काल 3 भेटल्या आणि आज आहे ना कैलासने भरपूर काढला करून आणि आपल्याला एक बिल पॅक करून भेटली. ही बघा, ही मोठी साईज आहे ना, ही बिल पॅक करून, आणि बाकीच्या आहेत ना कैलासने काढला करून. तर चला ही व्हिडिओ इथं स्टॉप करतो. कशी वाटली व्हिडिओ आणि कशी वाटली टेक्निक नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.